Hey, hello everyone, welcome back to our channel Mister and Missus Lankeshwar. So after a long time vlogs येईल आता आमचे आणि हा खूप दिवसानंतरचा हा फर्स्ट व्लॉग आहे. तर अ, खूपच बिझी शेड्यूल होतं आताचं, जसं की तुम्हाला पण माहिती आहे लग्नाचं सीझन आहे, ह्यांचं लग्न, त्यांचं लग्न, ह्याचं बड्डे, फर्स्ट बड्डे आणि खूप सारे कार्यक्रम होते. त्यात आता आम्ही जाणार आहोत बाहेर. सो आमची पॅकिंग वेगळी, आमची धावपळ वेगळी, त्यातून वेळ काढणं खूपच इम्पॉसिबल होतं. तरी पण जेवढं पॉसिबल झालं तेवढं पटपट पटपट केलं आहे. तर आम्ही चाललो आहे कुठेतरी बाहेर. सो गेस वेअर आम्ही जाणार असू. आणि आता आम्ही दुपारी निघू तीन वाजता. सकाळी सकाळपासून उठून धावपळच आहे, तरी पण काहीच आवरून होत नाही आहे. तर तुम्हाला दाखवते मी पसारा, खूप सारा पसारा आहे, खूप सारी पॅकिंग करायची आहे. तर वे तर सी इकडे हे एवढे बॅग्स भरलेत, अजून ती वाली बॅग खाली आहे कारण की त्यात खायचं सामान भरायचं आहे. पसारा बघा, घरी सिया झोपली अजून. हे बघा इकडे राडा पडला, इकडे हे सगळं ठेवायचं आहे. ओ my God, इकडे हे बॅग्स आहेत. तर अं, खूप सारा पसारा आहे माझा. कंटिन्यू तीन चार दिवस झालं डोकं दुखतंय हेच विचार करून की कसं होईल सगळं पॅकिंग होईल ना, काय विसरणार तर नाही ना, ह्या बॅग्समध्ये सगळं राहती राहील ना सामान. विचार करून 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 त्यात डेटा स्पेस करायचा होता मोबाईलमध्ये आणि त्यात साईशचा बड्डे होता, त्याचं डेकोरेशन आम्ही काहीच नाही केलं त्याला, तो खूप अपसेट झाला होता. बट ठीक आहे, थोडीशी धावपळ जास्त आहे म्हणून जेवढं पॉसिबल होईल तेवढं करायचं. आणि चला आता पटपट आवरू, तोपर्यंत तुम्ही गेस करा की आम्ही कुठे चाललो. तर हे मेथीचे पराठे बनवले होते, अ, चपात्या पण बनवायचे होते, दोन बनवून ठेवले होते. हा ठेचा बनवला होता, इथे चपातीचं पीठ मळून ठेवलं होतं, चपात्या करायचे होते आणि ते तेल ठेवलं होतं वड्या तळायला, आळूवडी आणि हे कोथिंबीरच्या वड्या केले होते. डाळीची भाजी करायची होती. असं खूप सारं काय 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 खाऊ होतं जे आम्ही घेऊन जाणार होतो, का तर ट्रेनमध्ये जायचं होतं, ट्रेनमध्ये दोन दिवस लागतात म्हणून आम्ही जेवढं पॉसिबल होईल तेवढं खायचं घेतलं होतं. आणि हा सगळा सुका नाश्ता आहे जे बॅगमध्ये भरायचं आहे.
ट्रेन निघून गेली. मग आता आम्ही घरी जाणार आहे परत. आता आम्ही बसून इथे फ्लाईटचे तिकीट बुक करतोय. कुठे बसलोय दाखव जरा. निराली अक्षरशः घाबरले, असे बसलेत.
हे बघा, आम्ही रस्त्यावर बसलोय लिटरली, कारण आम्हाला ना काहीच सुचत नाहीये. आमची ट्रेन मिस झाली, आमच्या समोरून गेली ती ट्रेन. सचिन चढले पण होते इवन ट्रेनमध्ये. आम्ही सगळे स्टेशनच्या तिथे होतो बाहेर, आमच्याकडे भरपूर लगेज आहेत.
लगेच दाखव ना, एवढे लगेच घेतलेत. माझ्या तर लिटरली काहीच नाही घेत.
दाखव.
अरे
थांबा दाखवते. ही जी माझी पर्स आहे ना, इवन ह्याच्यामध्ये मी सामान ठेवलं, एवढी जड आहे. ही एक मोठी बॅग आहे, त्याच्या मागे मोठी बॅग आहे. हे एवढे कॅरी बॅग्स आहे. साईज बसलोय तिथे दोन बॅग आहे. हे बघा आम्ही कुठे बसलोय, तिथे साईबाबांचं मंदिर आहे.
तुझ्यामध्ये तुझ्यामध्ये माझा email I okay done.
हम्म. हा साईश.
Sai रडायला लागलाय ना? एकही सीट आपल्याला व्यवस्थित भेटत नाही. <laughs> इकडे तिकडे इकडे तिकडे.
सो बघितले तुम्ही थोडे थोडे क्लिप्स. <laughs> म्हणजे ना आमच्या एव्हरी ट्रिपमध्ये, प्रत्येक ट्रिपमध्ये ना काहीतरी कांड होत असतो खूप मोठा. एकतर तो होतोच, नाही झालं तर आम्ही तरी करतो, पण असं काहीतरी ना असं मेमोरेबल काहीतरी होतोच एकदम खूप मोठा. आणि ॲक्च्युली ह्या ट्रिपमध्ये तर यार स्टार्टिंगलाच झालं. म्हणजे यार आम्ही लिटरली ती F I R copy F I R झाली आणि आम्ही <laughs> ट्रिपला निघतोय. अरे यार शिट. तर झालं असं ना यार की आम्ही आमच्या वेळेवर बरोबरच होतो. आम्ही ॲज प्लॅन्ड, म्हणजे कुठे जायचं असेल तर आपण प्री प्लॅन करतो की एवढ्या वाजेपर्यंत हे एवढं काम झालं पाहिजे, एवढ्या वाजता निघालं पाहिजे. तर असं आमचं एकदम व्यवस्थित सगळं प्रॉपरली प्लॅन्ड होतं. आम्ही निघालो तर ना सियाला थोडासा त्रास व्हायला लागला होता. तर आम्ही कॅबमध्येच होतो. आम्ही उतरलो, पहिलं तिचं बघितलं का तर हेल्थ इम्पॉर्टंट आहे म्हणून तिचं औषधं वगैरे काय तिचं थोडंसं चेकअप वगैरे केलं आम्ही, तिचं बघितलं आणि मग नंतर आम्ही ट्रेनकडे गेलो. तर ती ट्रेन ना ॲक्च्युली निघणारच होते आम्ही, आणि आमच्याकडे एवढं लगेज होतं ना, तुम्ही लगेज बघितलंच असेल ब्लॉगमध्ये. टोटली हँडबॅग्स धरून आमचे नाईन नऊ हे होते बॅग्स होते आमचे, इन्क्लुडिंग माय पर्स आणि हँडबॅग्स आणि ते बाकीचे तर आहेत मोठे. ॲक्च्युली टोटल फक्त होते चार, पण निघता निघता ॲडिशनल सामान झाला. शॉल वगैरे घेतली की नाही का ट्रेनमध्ये आता तीन चार तासाचा प्रवास असेल तर ठीक आहे, हे दोन दिवसाचा प्रवास आहे, तर शॉल प्रत्येकाची घेतली आम्ही, त्याची एक कॅरी बॅग वाढली. जेवणाचे दोन बॅग्स होते, वॉटर बॉटलची एक कॅरी बॅग झाली. असं खूपच सामान वाढलं यार निघता निघता. आणि मी मुलांना घेऊन बाहेर स्टेशनच्या बाहेर थांबले, कारण एवढं लगेज कसं घेऊन जाणार. आणि सचिन गेले ट्रेनला बघायला आणि जाऊन ती ट्रेन होती चालू, जस्ट चालू झाली होती, निघाली होती ती ट्रेन. आणि सचिनने जाऊन चेन पुल केली, का तर आम्ही सगळेच बाहेर होतो. त्यात सियाची तब्येत बरी नव्हती, त्यात एवढं सारं लगेज होतं. मग आता जायचं कसं?
मग त्यांनी मला कॉल केला की ट्रेन थांबली आहे, ये पटकन. मग मी तिथे एक जे कुली होतं त्याला मी बोलवलं आणि म्हटलं की मला यार हे सगळं सामान घेऊन मला सोडते प्लॅटफॉर्मवर. मग तो माझ्याशी वाद घालत बसला. आधी त्याने विचारलं की कोणती ट्रेन आहे, तर मी म्हटली झेलम एक्सप्रेस आहे. तर तो म्हटला की अरे मॅडम ती ट्रेन नाही भेटणार. अरे म्हटलं ती ट्रेन थांबली आहे. अरे नाही भेटणार, मी नाही येणार. म्हटलं अरे यार चल ना, थांबली ती ट्रेन, माझा नवरा जाऊन थांबला आहे तिथे. तर तरी तो ऐकायला तयार नव्हता. मग मी ते त्याला म्हटलं की ट्रेन भेटू ना भेटू ती दुसरी गोष्ट आहे, आम्ही तुमचे पैसे देऊन टाकणार जे काय असेल ते. तर सचिनने जाऊन चेन खेचली आणि मग आले पोलीस, कोणी चेन खेचली कोणी चेन खेचली म्हणून. मग त्यांनी स्वतःहूनच सांगितलं की मीच, त्यांनी ह्यांनीच बोलवलं ॲक्च्युली त्यांना आणि सांगितलं की मीच चेन ओढली होती. त्यांना वाटलं की काहीतरी कॉपरेट करतील की पूर्ण फॅमिली आहे, लहान मुलं आहेत, वरतून सियाला त्रास झालेला होता. पण त्यांना ह्या गोष्टीचं काहीच घेणं देणं नव्हतं. ते म्हटले की अरे चलो मिल गया जिसने चेन खेची, चलो नीचे उतरो, चलो ट्रेन <laughs> ले जाओ आगे. आणि ती ट्रेन तर गेली ती गेली. आणि वरतून ह्यां ह्यांचा मला फोन आला की तू जिथे आहे तिथेच थांब, नको येऊ पुढे. तर ट्रेन गेली. मग मी तर तिथेच ब्लँक झाली, म्हणजे मला कळतच नव्हतं की अरे आता काय, आता पुढे काय, म्हणजे एवढं पंधरा दिवस आम्ही बाहेर चाललो आहे, जे शेड्यूल आम्ही प्लॅन केलं होतं त्याचं काय आता. तर मग ते आले आणि तो पोलीसवाला एक होता, मग ते घेऊन गेले. त्यांची काहीतरी फॉर्मॅलिटीज होती ते चेन पुलिंगची, त्यांनी एफ आय आर टाकली. <laughs> ट्रेनच्या स्टार्टिंगलाच आमच्यावर पडली एफ आय आर. आणि खूप वेळ गेला ॲक्च्युली तिथे, अर्धा पाऊण तास गेला. पण सचिन म्हणत होते की ते कॉपरेट करत होते आतमध्ये, त्यांचं काय जे फाईन वगैरे आहे ते आम्ही इथून गेल्यानंतर मग पे करायचे. आता सध्या त्यांनी फक्त एफ आय आर करून घेतली. आणि मग सचिन आले आणि त्यांनी तोपर्यंत सगळं रूट्स चेक करून ठेवलं होतं की काय काय पॉसिबिलिटीज आहेत, कसं जाता येणार आहे पुढे, कसं काय. तर आता मी तुम्हाला फायनल डेस्टिनेशन तर नाही सांगत कुठे जाणार आहे, कारण येत्या ब्लॉग्समध्ये तुम्ही नक्की बघा की ही ट्रिप आहे का कोणती, कुठे जायचं होतं आम्हाला आणि एवढा मोठा कांड झाला. तर मी फक्त एवढंच सांगेल की तिथून सचिनने हा ऑप्शन चूज केला की तिथून आम्ही शेवटी फ्लाईटने आलो, फ्लाईटने दिल्लीवरून आलो आणि इथून पुढे आम्ही जाणार आहे. तर ते कुठे जाणार ते आपण बघू लवकरच, पण सध्या आम्ही आहोत दिल्लीला. तर दहा वाजताची फ्लाईट होती, बारा वाजता दिल्लीला पोचलो आम्ही. आणि हा असा एकदम डेंजर स्टार्टिंग झाली आमच्या ट्रिपची. <laughs> आम्ही कधी इमॅजिन पण केलं नव्हतं की अशी ट्रेन मिस होईल आणि एफ आय आर होईल आमच्यावर आणि त्याच्यानंतर आम्ही हे अशी धावपळ होईल. ते फ्लाईटचे तर एकदम इमर्जन्सी अर्जंटमध्ये तिकीट्स काढली आम्ही.
जवळपास फॉर्टी फोर थाउजंडला गेले तिकीट्स. तर जाऊ द्या यार, पन्नास हजारच पकडून टाका. तर पन्नास हजाराचा मस्त आम्हाला फटका बसला फक्त एक ट्रेन मिस झाल्यामुळे. <laughs> स्टार्टिंगलाच असं एक मोठा कांड झालाय आमच्यासोबत. असं झालं. सो फायनली आम्ही कॅबमध्ये बसलोय, वे टू एअरपोर्ट चाललोय आता पुणे एअरपोर्टला.
नाही नाही, त्यांची गुजराती आहे ना, लव्ह मॅरेज. हा
तिथून आता आम्ही फ्लाईट तिकीट्स बुक केली आहे. तर चला, let's go. Sachin, Sachin, आलो आपण एअरपोर्टला फायनली.
हो, हे बघ, सारी दुनिया का बोझ हम उठा.
सिया, बघू तुझे कपडे. अरे माझं बाळ, उलटी झाली. सचिनचे पण कपडे खराब झाले तिथून. हे बघा, सगळी वॉमिट केली होती सियाने.
तिच्यामुळेच आपण थांबलो ना आणि ट्रेन गेली.
हो
निराली बिचारी टेन्शन मध्ये होती, आता जाते की नाही.
हा ना, ट्रेन गेलं म्हणजे किती मोठा कांड झाला यार आपल्यासोबत.
गेली म्हणजे की अक्षर थांबवायचा प्रयत्न केला ना आपण सगळे कोणी. साई
फायनली चला, बॅग गेली पुढे.
ए साई.
सचिन आले चेंज करून. सियाने वॉमिट केलेली. केले का चेंज?
हम्म
जीन्स वेअर केली आता. ट्रॅक पॅन्ट वरून जीन्स, <laughs> ट्रॅक पॅन्ट वरून जीन्स वर आले सचिन.
हे खराब झाली. सिया चाललीस आता. सिया रांगेमध्ये थांबली आहे.
हा बघ बघ, कशा आहे ना, किती मोठा आहे.
Don't know.
हा सचिन, हॅलो करता.
सिया हाय. नमस्कार, नमस्ते नमस्ते.
सिया फायनली प्लेन मध्ये बसली. कसं वाटतंय बाबूला माझ्या प्लेन मध्ये बसून? मॅगझिन रीड करतेय. हा माझी भावली.
बघू आता पुढची ट्रिप कशी होती, कुठे चाललो आहे आम्ही. आमचे व्लॉग्स येत राहणार, तर स्टे कनेक्टेड. व्लॉग्स बघा, एंडपर्यंत नक्की बघा. आम्ही एन्जॉय करते, तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. आम्ही ट्राय करू छान छान मुमेंट्स कॅप्चर करण्याचे आणि तुमच्यापर्यंत पोचवायचे. तर व्लॉग्स बघत राहा, व्हिडिओज पण येतील, स्टोरीज येतील इंस्टाग्रामवर. तर अ, चला, हा व्लॉग आपण इथेच एंड करूयात आणि बघू आता पुढे अजून काय काय होतंय. Till then, tata, bye bye.